कणकवलीत 9 जानेवारीपासून पर्यटन महोत्सवाचं आयोजन. समीर नलावडे. कणकवली शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणात 9 ते 12 जानेवारी या कालावधीत भव्य पर्यटन महोत्सव होणार आहे. यामध्ये इंडियन आयडॉल विजेता ऋषी सिंग, सायली कांबळे, नितीन कुमार या नामवंत गायकांचा सहभाग असलेली संगीत रजनी, भाऊ कदम, कुशल बद्रिके यांची कॉमेडी आणि कणकवलीतील 250हून अधिक कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम, फूड फेस्टिवल, भव्य शोभायात्रा अशा कार्यक्रमांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. 9 जानेवारीपासून कणकवलीकरांना कणकवली पर्यटन महोत्सव 2024-25 ची पर्वणी. 9 जानेवारी ते 12 जानेवारीपर्यंत भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन. येत्या नवीन वर्षाच्या दुसऱ्या आठवड्यात 9 जानेवारीपासून 12 जानेवारीपर्यंत कणकवलीकरांसाठी कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन येथील उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानावर करण्यात आलं आहे. या निमित्तानं 9 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रा आणि चित्ररथ सायंकाळी 4 वाजता पटकीदेवी मंदिर ते ढालकाठी मार्गे आप्पासाहेब चौक ते महोत्सव स्थळापर्यंत काढण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी 6:30 वाजता फूड फेस्टिवलचं आयोजनही करण्यात आलं आहे. कणकवली पर्यटन महोत्सव 2025 या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ रात्री 9 वाजता माननीय कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमदार निलेशजी राणे साहेब तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन आपले लोकप्रिय आणि नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या पुरस्कृत आयोजन केलं आहे. कणकवली नगरपंचायतमध्ये जरी आपण सध्या निवडणूक झाली नसल्यामुळे जरी सत्तेत नसलो तरी राणेसाहेबांचा एक शब्द आहे की देऊ शब्द तो पूर्ण करू. म्हणजे ज्या ज्या आपण सुखसुविधा काय ज्या आपण चालू ठेवल्या त्या सातत्यानं चालू ठेवा. त्याच त्याच धर्तीवर राणे सन्माननीय आपले कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि हा कणकवली पर्यटन महोत्सव आपण आयोजन करतोय. हा कणकवली पर्यटन महोत्सव 9 जानेवारी ते 12 जानेवारी रोजी या पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलं आहे. या पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं पटकी देवी मंदिरपासून शोभायात्रा निघेल. ही शोभायात्रा सायंकाळी 4 वाजता सुरू होईल आणि ही शोभायात्रा पटकी देवीकडून निघेल, ढालकाठी मार्गे बाजारपेठेतून आप्पासाहेब पटवर्धन चौकातून कार्यक्रमस्थळी म्हणजे उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर जिथे कार्यक्रम आहे तिथे या शोभायात्रेचा समारोप होईल. त्यानंतर तिथे फूड फेस्टिवलचं उद्घाटन 6:30 वाजता होईल. तिथे जे आपण स्टॉल लावतोय त्याचं उद्घाटन 6:30 वाजता होईल. त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन, महोत्सवाचं उद्घाटन रात्री 9 वाजता आपले कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब, कुडाळचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीत 9 वाजता कार्यक्रमाचं, महोत्सवाचं उद्घाटन होईल. तोपर्यंत सायंकाळी 7:30 नंतर संगीत कार्यक्रम आहे, जो मोठे कलाकार येतील त्यांच्या ह्याच्या खाली तो कार्यक्रम सुरू होईल. त्या कार्यक्रमाचे जे कलाकार आहेत 9 तारीखच्या ते कार्यक्रमाचे कलाकार आम्ही एक 8 दिवसांनी प्रेस घेऊ, तेव्हा आपण सर्वांसमोर देऊ. त्यानंतर 10 तारीखला आपण दरवर्षी 10 तारीख म्हणजे दरवर्षीप्रमाणे कणकवली शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे अनेक कलाकार आहेत की त्यांनी सांस्कृतिक चळवळ कणकवली शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवली. या कलाकारांना एक व्यासपीठ देतोय. 250 कलाकारांसोबत हा कार्यक्रम 10 तारीखला होईल. या कार्यक्रमाचं आयोजन सुहासजी वरुणकर, हरिभाऊ भिसे, संजय मालणकर आणि कणकवलीतले कलाकार करतायत. हा कार्यक्रम सायंकाळी 7 वाजता सुरू होईल 10 तारीखचा आणि इतरही व्यासपीठावर वेगवेगळे डान्स वगैरे कार्यक्रम असतील त्याच्या आधी. त्यानंतर 11 तारीखचा कार्यक्रम आहे शनिवारी. शनिवारी 11 तारीखच्या कार्यक्रमामध्ये आपण इंडियन आयडॉलमध्ये सायली कांबळे आणि Indian Idol winner Rishi Singh आणि नितीन कुमार हे 3 मोठे सिंगर शनिवारी येत आहेत. जे गेल्या वेळी आम्ही ऋषी सिंगसाठी, नितीन साठी आपण प्रयत्न करत होतो, ते मिळाले नाही, ते यावर्षी मिळाले, ते 11 तारीखला येत आहेत. त्यानंतर 12 तारीखला रविवार समारोपचा कार्यक्रम होईल. या 12 तारीखला समारोपसाठी आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि कणकवली, sindhudurg आणि रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समारंभ होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुडाळचे आपले लोकप्रिय आमदार निलेश राणे साहेब उपस्थित असतील आणि आपले कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित नितेश राणे साहेब असतील. या 12 तारीखला सुद्धा आपण 4 आमच्याजवळ मोठे मोठे टॉपचे सिंगर आहेत जे राज्यामध्ये आणि देशामध्ये गाजले आहेत. त्यांची 4 नावं आले, त्याच्यातला एक आपण टॉपचा सिंगर सिलेक्ट करून ते आम्ही तुम्हाला येणाऱ्या 8 दिवसात कार्यक्रमाची रूपरेषा देऊ. या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या महोत्सवाच्या निमित्तानं आपण एक रील स्पर्धा घेतोय. या रील स्पर्धेची तुम्हाला मी नियम अटी शर्ती सांगतोय.
ही रील स्पर्धा कला, क्रीडा, सांस्कृतिक, खाद्य निगडीत आणि कणकवली शहरातील निगडीत असेल. दिनांक 1 ते 7 जानेवारी या कालावधीत पोस्ट केलेल्या रील्स स्वीकारल्या जातील. त्यानंतर रील्स पोस्ट करण्यात येणारी रील जास्तीत जास्त ही 1 मिनिटाची असेल. वयाची अट नाही. कणकवली शहर मर्यादित रील्स आहे, म्हणजे त्यांनी द्यायची आहे. बेस्ट पहिल्या 3 स्पर्धकांना आकर्षक पारितोषिक देण्यात येईल. फर्स्ट येईल, 1 नंबरला येईल त्याला 10,000, 2 नंबरला येईल त्याला 5,000 आणि 3 नंबरला येईल त्याला 3,000. बेस्ट रील्स कार्यक्रम स्थळी स्क्रीनवर दाखवण्यात येईल. आक्षेपार्ह रील्स पोस्ट करण्यात येऊ नये, त्या ग्राह्य धरल्या जाणार नाही, याचा आपल्या आयोजकाकडे आपण हे अधिकार ठेवलेले आहेत. रील पोस्ट करतेवेळी हॅशमध्ये खालील युजर नेम टॅग करण्यात यावे. आणि हे सगळं बाकीचं आम्ही तुम्हाला आणि 4 दिवसांनी जेव्हा एक प्रेस होईल तेव्हा देऊ. म्हणजे रील्स या कणकवली शहरातील मी आवाहन करतो की तरुण पिढीने त्याच्यात भाग घेऊन कणकवली शहरासंदर्भातल्या ज्याही काही गोष्टी आहेत त्या संदर्भातल्या 1 मिनिटाच्या रील्स या त्यांनी द्याव्यात. आणि या महोत्सवाच्या निमित्तानं कणकवली शहरातील सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात अनेक कलाकार आहेत ज्यांनी काम केलं. आम्ही दरवर्षी त्यांचे 15-15 लोकांचे सत्कार करतो. याही वर्षी आपण सामाजिक क्षेत्रात जे कुठची अपेक्षा न बाळगता लोकांची सेवा करतायत अशांचा आपण 15 कणकवलीतील शहरातील नागरिकांचा आपण महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार करणार आहोत. त्यांना योग्य त्यांची दखल घेऊन आपण त्यांना योग्य ते सन्मान त्यांचा करणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.